साक्री तालुक्यातील नागाईदेवी कोकले साक्री रोड धुळे या ठिकाणी शिवरात्री निमित्त यात्रेला भाविकांनी केली मोठी गर्दी. सुवर्णकार समाज उत्कर्ष मंडळ वलवाडी वाडीभोकर येथील समाज मंदिर व सार्वजनिक शेडचे उद्घाटन माननीय अशोक छोटूभाऊ चौधरी यांच्या हस्ते करण्यात. वलवाडी या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त भंडारा व सांस्कृतिक नागाईदेवी कोकली साक्री रोड धुळे या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त यात्रा भरत असते. या यात्रेला आजूबाजूचे सर्व खेडेगावातील भक्तगण आवर्जून हजेरी लावतात. नागाई देवीचे सत्व असल्याने या देवीच्या या ठिकाणी यात्रेचे मोठे स्वरूप आले होते. दीडशे वर्षांपासून या मंदिरात महाशिवरात्रीच्या निमित्त यात्रा भरत असते. या यात्रेला सर्व समाजातील भक्तगण हजर राहतात. पत्रकार श्री कृष्ण बेडसे, प्रदीप चौधरी, अण्णा प्रशांत चौधरी, मंदिरातील सर्व भक्त हजर होते.
एक सेवेकरी नागाई कोकले मातीचा एक सेवेकरी या मंदिराला तीनशे वर्षाचा पुरातन काळ आहे. त्याच्यानंतर या मंदिराचे जीर्णोद्धार सदाशिव महाराज गिरीकर आणि पिंगळे यांनी जीर्णोद्धार केलेला आहे. या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी आपलं भोलेनाथ बाबा शिवशंकर प्रगट झाले, त्यामुळे या क्षेत्राला महत्व आलेलं आहे. आणि दरवर्षी नागाई नाग दीपावलीला मोठा भंडाऱ्याचा कार्यक्रम होतो आणि महाशिवरात्रीला मोठा यात्रा भरते आणि तालुक्यातले, जिल्ह्यातले, परराज्यातले लोक इथं नवस फेडण्यासाठी इथं येत असतात आणि त्यांना देवी पाव पावलेली.
नमस्कार, आमचं गाव बेहेड आहे. आम्ही दरवर्षी कोकले, तालुका साक्री, नागाई मातेचं आम्ही दर्शन घेण्यासाठी दरवर्षी येतो. नागा माता नागाई मातेचा महिमा खूप मोठा आहे. सत्व सत्वाला पावणारी देवी आहे आणि या साक्री शहराच्या जवळच कोकले गाव आहे. या गावाच्या आजूबाजूला जेवढे बी खेडे आहेत त्या खेड्यापाड्यातून भाविक येत असतात, जेणेकरून सुरत असेल, नाशिक असेल, पुरं खानदे खानदेशातले लोक येत असतात. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा आलो. आम्ही दरवर्षी मातेचं आमचे कुलदैवत आहे, मातेचं दर्शन घेण्यासाठी आम्ही येत असतो आणि या मातेचा महिमा अपरंपार आहे. तरी मी भाविकांना विनंती करतो की त्यांनी आपण
समाज उत्कर्ष मंडळ वलवाडी वाडीभोकर या ठिकाणी समाज मंदिर व सार्वजनिक शेडचे उद्घाटन माननीय अशोक छोटूभाऊ चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. संत महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि महाशिवरात्री निमित्त भंडाराचा कार्यक्रम घेतला आणि लोकवर्गणीतून या ठिकाणी मोठे शेड उभारले आहे. चाळीस बाय पन्नासचे शेड आहे. या शेडचा उपयोग सर्व समाजासाठी केला जाणार आहे असे विजयानंद मोरे यांनी सांगितले. यावेळी चंदूबापू सोनार, पारसकर, तात्यासाहेब, मनोज भाऊ, राजू भाऊ या कॉलनीतील सर्व महिला मंडळ व सर्व कार्यकर्ते व कॉलनीतील नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते.
अध्यक्ष विजयानंद मोरे इथं आपण जो पुण्यतिथीनिमित्त, महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि महाशिवरात्रीनिमित्त भंडाऱ्याचा कार्यक्रम घेतला आणि लोकवर्गणीतून आम्ही या ठिकाणी मोठं शेड उभारलं आहे चाळीस बाय पन्नासचा. त्या, त्या शेडचा उपयोग सर्व समाजासाठी त्यांचे जे कार्यक्रम घेण्यासाठी करण्यात येईल आणि अशाच प्रकारे आम्ही लोकोपयोगी कार्यक्रम राबवत राहू आणि लोकांच्या जास्तीत जास्त समस्या सोडवण्यामध्ये सहकार्य होऊ असे मी या ठिकाणी आश्वासन देतो. आणि हे सर्व कार्यक्रम करण्यासाठी मला माझ्या सगळ्या कार्यकारिणी, युवक मंडळ, महिला मंडळ या सगळ्यांचा जास्तीत जास्त मदत झाली. सगळ्यांनी या पद्धतीने सहकार्य केल्यामुळे मी हा कार्यक्रम यशस्वी करू.
श्री गुरु कॉलनी वलवाडी येथे संध्याकाळी शिवरात्रीनिमित्त भंडारा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. दोन हजार सहा साली महादेवाची स्थापना करण्यात आली. दरवर्षी महाशिवरात्रीला महादेवाचा अभिषेक केला जातो. कॉलनीतील सर्वजण सहभागी होत असतात आणि महाप्रसादाचा व जेवणाचा कार्यक्रम आयोजित करतात. या कॉलनीतील वर्षभरात जे काही निवड होते त्यांची दखल कॉलनीतले घेतात आणि त्या सर्वांचा सत्कार ठेवला जातो आणि खेळीमेळी वातावरणात सर्व कार्यक्रम होतात. सत्कार झालेले नावे निवृत्ती पेडुकाळे, लोटन पाटील, मनीषा बाविस्कर, प्रतिभा खैरनार, संजय खैरनार, मेघराम बोरसे, राजेंद्र देवरे, चंद्रकांत भामरे, संजय सोनवणे, बंडू सोनवणे, गोकुळ ठेलार, शरद बुधा चौधरी आदी सर्व कॉलनीतील नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आमचे श्री गुरु कॉलनी मित्रमंडळातर्फे सन दोन हजार सहा साली महादेवाची स्थापना करून इथं कॉलनीत एक मंदिर उभं केलं. कॉलनीवासियांनी दरवर्षी महाशिवरात्रीला या कॉलनीत महादेवाचा अभिषेक केला जातो. कॉलनीतील सर्व रहिवासी त्याच्यात सहभाग घेतात व दरवर्षी आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम करतो. कॉलनीतील सर्व आमचे मित्रमंडळी आणि महिला वर्ग त्याच्यात कार्यक्रम असे सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. आमच्या कॉलनीचं एक वैशिष्ट्य आहे, कॉलनीतील कुठल्याही व्यक्तीने कुठल्याही क्षेत्रात जो पुरस्कार अथवा त्याला जे पदं मिळाली असतात ते कॉलनीवासियांतर्फे दरवर्षी आम्ही त्यांचा सत्कार समारंभ केला जातो. आमच्या कॉलनीचं एक वैशिष्ट्य, एक हाक मारल्याबरोबर सर्व कॉलनीतील सर्व तरुण मंडळ, नंतर सर्व महिला रहिवासी एकत्र होतात आणि आमच्या कॉलनीतील सर्व कार्यक्रम हे खेळीमेळीच्या वातावरणात पार पार पडतात. कुठल्याही प्रकारचा वादविवाद नसतो. सर्व एकमेकांच्या.